नमस्कार मैत्रिणींनो, सण सौभाग्याचा, साज परंपरेचा, हळदी कुंकू संक्रांतीचं. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझं हळदी कुंकू दाखवणार आहे. मी कशाप्रकारे हळदी कुंकू केलं, काय काय तयारी केली, दिवसभरामध्ये काय काय गोष्टी केल्या, स्टेप बाय स्टेप ते तुम्हाला दाखवणार आहे. ह्यासाठी दाखवणार आहे की तुम्हालाही कोणताही प्रोग्राम करताना छोटासा जो आपण घरगुती प्रोग्राम करतो तेव्हा काय काय तयारी करायची आणि पहिले कोणती तयारी करायची, त्याच्यानंतर काय करावं हे दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हालाही त्या गोष्टीतून मदत होईल. धावपळ न होता आपण कोणत्या गोष्टी अगोदर कराव्या आणि कोणत्या नंतर कराव्या ते या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे एका तरी मैत्रिणीला नक्की याचा मदत होईल, हाच हेतू आहे या व्हिडिओमध्ये या गोष्टी दाखवण्याचा. तर पहा, इथं पहिल्यांदा मी पूर्ण घरातली स्वच्छता करत आहे, डस्टिंग करून घेत आहे सर्व गोष्टी, टिपॉय ज्या काही वस्तू आहेत त्यापासून. आणि घरामध्ये मी जास्त करून ओरिजिनल झाडं ठेवलेले आहेत, ज्यामुळे झाडांकडे पाहिलं की आपल्याला फ्रेशपणा जाणवतो. तर ही सावलीमध्ये येणारी झाडं आहेत, तर त्यांची धूळ वगैरे पुसली की ते फ्रेश दिसतात, ग्रीन ग्रीन छान दिसतं आणि आपल्याला ते पाहिल्यानंतर प्रसन्न वाटतं. आणि हे काही शोच्या वस्तू आहेत त्या मी पुसून घेतलेत आणि काही ट्रॉफी ठेवलेल्या आहे तिथं, त्याची पण डस्टिंग पूर्ण करून घेतलेली आहे. पहा, घरामध्ये जेव्हा आपण डस्ट वगैरे पूर्ण पुसून घेतो, सगळं घर क्लीन करतो, तेव्हा आपल्याला त्याच्यातमध्ये वेळ जातो, पण ते केल्यानंतर आपल्याला पुढचं काम करण्यासाठी कंटाळा येत नाही. जेव्हा घर आपलं आवरलेलं असेल, प्रसन्न वाटत असेल, तेव्हा आपल्याला त्याच्यानंतरही काम करण्यास उल्हास राहतो, म्हणजे उत्साह वाटत असतो की हां, अजून काही थकवा जाणवत नाही, अजून करू शकतो दुसरं काम, असं होत असतं. त्यामुळे घरातली डस्टिंग क्लीन पूर्ण केलीच पाहिजे आणि आठवड्यातून एकदा तरी हे सगळ्या वस्तू अशा पुसून स्वच्छ केल्या पाहिजेत. इथं मी काही वस्तू ठेवत आहे आणि काही वस्तू मी जागा चेंज पण केली आहे. त्या निमित्ताने थोडीशी जागा चेंज केली की आपल्यालाही घरामध्ये फरक जाणवतो थोडासा. आणि आमच्या इथे ना धूळ खूप प्रमाणात येते गॅलरीमध्ये आणि आजूबाजूला कामं चालू असल्यामुळे खूप प्रमाणात धूळ येते. आणि झाडाची आवड असल्यामुळे माझ्याकडे खूप सारी झाडं आहेत आणि ह्या झाडांची पानं पुसली, त्यांना पण पुसून स्वच्छ केलं तर इतकं प्रसन्न वाटतं. आणि असे ना झाडांना पण जीव असतो, त्यामुळे झाडांना पण ते जाणवतं आणि त्यामुळे ते पण छान वाढ होती झाडांची पण. जेवढं आपण त्यांना मायेने जोपासू तेवढे ते वाढतात छान. आणि नंतर मी रांगोळीची सजावट करायला घेतली. घरामध्ये थोडीशी अशी रांगोळी काढली, जिथं विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवलेली आहे आणि रांगोळी काढलेली आहे. नंतर हळदी कुंकाचं ताट मी सजवायला घेतलं. म्हणजे सर्व वस्तू एका ठिकाणी ठेवल्या की आपल्याला पटपट हाताशी येतात आणि धावपळ होत नाही. नंतर मी इथं विड्याचे पान आणि सुपारी जे आपण महिलांना देतो ते पण एका पॅकिंगच्या बॅगमध्ये असं भरून ठेवले, जेणेकरून ते हातात दे इथं तिथं पड असं होतं त्याच्यामुळे. आणि नंतर रांगोळी मी जे बाहेर दरवाजाच्या बाहेर पण थोडी रांगोळी काढलेली आहे, म्हणजे सजावटच केलेली आहे फुलांची, तर ती पण छान झालेली आहे.
नंतर मी जे आपण वाहनाचे सामान देणार आहोत महिलांना ते इथंच टिपॉयच्या खाली ठेवलेलं आहे, जेणेकरून ते पटपट देता येईल. उगी आत बाहेर करायला लागणार नाही, जास्त पळपळ करायला लागणार नाही. ज्या महिला येतील त्यांच्याशी आपल्याला दोन शब्द बोलता येईल. जर आपण सर्व तयारी अगोदर करून ठेवली, एका ठिकाणी वस्तू ठेवल्या तर आपल्याला धावपळ होणार नाही. आणि इथं मी थोडंसं एंट्रीपासून तुम्हाला दाखवत आहे की सजावट कशा प्रकारे केलेली. छोटीशी हळदी कुंकू असं नाव लिहून रांगोळी काढली आणि नंतर ही फुलाचं डेकोरेशन केलेलं आहे. आणि इथं पण मी दरवाजाच्या बाजूला एक पॉट ठेवून त्याच्यात फुलाचं डेकोरेशन केलेलं आहे. आणि हवा खूप चालल्यामुळे दिवे तर बिलकुल टिकत नाही आहेत, पण थोडा वेळ तरी राहतील म्हणून लावलेले आहेत. आणि कसं आहे ना, रांगोळी छोटी काढा मोठी काढा, पण त्याच्यावरती एक पंती जरी लावून ठेवली तरी त्या रांगोळीला खूप छान लुक येतो. तुळशीला पण मी दिवाबत्ती केलेली आहे, दिवा लावलेला आहे संध्याकाळची वेळ झाल्यामुळे. आणि नंतर हे घरामध्ये इथं थोडीशी रांगोळी काढलेली आहे. जी रांगोळी विठ्ठल रुक्मिणी ठेवून काढली, फुलांची सजावट केलेली आहे. आणि तिथं जे सुवासिनींच्या वस्तू ज्या हळदी कुंकाच्या निमित्ताने असतात, बांगड्या, मंगळसूत्र, हळदी कुंकू, तिळगुळ, ते या रांगोळीमध्ये ठेवून सजावट केलेली आहे. आणि छोटे छोटे पतंग लावून पण सजावट केलेली आहे, ती छान दिसत आहे. तुम्हाला जर ही रांगोळी आवडली तर नक्की कमेंट करा की कशी वाटली रांगोळी तुम्हाला. आणि बाजूलाच देवघर आहे. संध्याकाळची वेळ झाल्यामुळे आता दिवाबत्ती करायची वेळ झालेलीच आहे. तर तुम्हालाही माझ्या देवघरात देवांची पूजा सकाळीच झालेली आहे, पण पहा देवांची पूजा सकाळी केली आणि नंतर आता संध्याकाळी दिवाबत्ती केलेली आहे मी. धूप वगैरे लावलेला आहे देवाला, म्हणजे बायका येण्या अगोदरच, म्हणजे घरात एकदम प्रसन्न वातावरण झालं होतं त्यामुळे धुपाच्या सुवासाने वगैरे. आणि इथं मी महिलांचे फोटो ह्याच्यामध्ये ॲड नाही केले ज्या हळदी कुंकाला आल्या होत्या महिला त्यांचे, कारण कोणालाही विचारल्याशिवाय आपण त्यांचे फोटो असे व्हिडिओ टाकू नाही शकत. त्यामुळे मी फक्त माझं जे रुटीन दिवसभराचं होतं काय काय केलं तेच दाखवलेलं आहे. धन्यवाद.